ना. हा, चल चल. हॅलो, पेटी कमी करा आता थोडी. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रथमतः रंगदेवता आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून श्रीदेव भूतनाथ आणि आई सातेरी मातेच्या पदस्पर्शाने पतित पावन झालेले आहे. या निसर्गरम्य अशा दोडामार्गमध्ये श्रीदेव भूतनाथ सातेरी प्रासादिक नाट्य मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ आयनाडे आयोजित आज कामदा एकादशी निमित्त या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून जमलेल्या भजन रसिक मायबाप श्रोत्यांचं मनोरंजन आणि त्या परमेश्वराचं नामस्मरण व्हावं या उदात्त हेतूने श्रीदेव भूतनाथ सातेरी प्रासादिक नाट्य मंडळ आणि ग्रामस्थ आयनडे यांच्या वतीनं 20-20 डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. त्याबद्दल माझ्या भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळातर्फे मी या आयनाडे ग्रामस्थ मंडळाचे मनस्वी आभार मानतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. आजच्या या 2020 सामन्यासाठी आम्हा दोन मान्यवर बुवांची निवड करण्यात आलेली आहे. मी स्वतः संतोष दत्ताराम जोईल, श्री भूतेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट खुडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मला या ठिकाणी पखवाजाची साथ करता येते आमच्या गावचे दोन सुपुत्र पखवाजवादक सन्माननीय अक्षय मेस्त्री आणि तबला वादक त्यांचे सहकारी सन्माननीय मांगिरीश गाडी आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतोय. आज माझ्या जोडीला असणारे माझे प्रतिस्पर्धी बुवा, सुप्रसिद्ध भजन सम्राट, आमच्या सिंधुदुर्गाची शान, आमच्या देवगड तालुक्याची शान सन्माननीय संदीपजी पुजारे बुवा, श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळ, मुक्काम पोस्ट नाडन, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि त्यांना पखवाजाची साथ करतात ते सन्माननीय संकेत राऊळ आणि त्यांना तबल्याची साथ करतात ते त्यांचे सहकारी, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार मानतोय. त्याचप्रमाणे त्यांचे कोरस मंडळी यांचे सुद्धा मनस्वी आभार मानतोय. या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम सादर होतोय तो ज्यांच्या मार्फत आम्हाला करण्याची सुसंधी मिळाली, ते वेळोवेळी ज्यांनी आम्हाला फोनद्वारे संपर्क साधला ते आमचे परममित्र मार्गदर्शक सन्माननीय उल्हास सावंत साहेब यांचे एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. त्याचप्रमाणे आज आम्हाला सुंदर अशा प्रकारचा दोन्ही बुवांसाठी साऊंडची जी व्यवस्था केलेली आहे त्या साऊंड सिस्टीमवाल्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनस्वी आभार मानतो. श्री देव भूतनाथ आणि आई सातेरी त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना उदंड यश देव अशी प्रार्थना परमेश्वराचरणी करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी जमलेले सर्व भजन रसिक मायबाप श्रोते माता भगिनी यांना त्रिवार वंदन करून, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी म्हणून ज्यांनी इतिहासाचं पान सोनेरी अक्षराने लिहिलं त्या महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून 14 विद्या 64 कलेने नटलेल्या गणपती गणरायाला वंदन करून, विद्येची देवता शारदा मातेला नमस्कार करून, माझे ग्रामदैवत आई हिंदूबाई श्रीदेव भूतेश्वर आणि कुलस्वामींच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीधर बुवा मुणगेकर यांचे आशीर्वाद घेऊन, ज्यांनी मला जन्म देऊन या जगाचा रंगमंच दाखवला त्या माझ्या मातृपितृ देवतेला त्रिवार वंदन करून, आई सातेरी मातेला वंदन करून, श्रीदेव भूतनाथाचे आशीर्वाद घेऊन.
आणि जमलेल्या तमाम भजन रसिक मायबाप श्रोत्यांच्या वतीनं या ठिकाणी आमने सामने रंगीत संगीत डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अतिशय आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं साऊंड आम्हाला मिळालेलं आहे. मनापासून त्यांचे सुद्धा पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. सांगायचं झालं तर थोडा कार्यक्रमाला उशीरच झालेला आहे. 9 वाजताचा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी भजन रसिक आमची वाट या ठिकाणी बघत बसलेले होते. खरोखरच प्रथमतः मी तुमची माफी मागतोय, दिलगिरी व्यक्त करतोय आणि या ठिकाणी परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. धन्यवाद, धन्यवाद. हॅलो
हॅलो.
आ आ नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा.
माय बाप दोन्ही विठ्ठल रुक्मिणी.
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 शरण आलो म्या तव चरणी.
शरण आलो म्या तव चरणी.
भक्तिरसाची चंद्रभागा.
भक्तिरसाची चंद्रभागा.
वाहे झुळ झुळ गाई अभंगा.
वाहे झुळ झुळ गाई अभंगा.
धावूनी आलो तुम्हा भेटाया.
धावूनी आलो तुम्हा भेटाया.
झाले दर्शन शमली काया.
झाले दर्शन शमली काया. झाले दर्शन शमली काया. झाले दर्शन शमली काया. ओम गणगणपतये नमः. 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 ओम गणगणपतये नमः.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
ज्ञानदेव.
श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ श्री भूतेश्वर श्री मुर्गेश्वर श्रीदेव रामेश्वर श्रीदेव आरेश्वर कुलस्वामी श्री कुल स्वामी श्रीदेव भूतनाथ माय माऊली आई हे दुबाई आई भराडी आई जीवदानी आई दिवादेवी आई सातेरी रंगदेवते माते तुझा छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी गुरुवर्य सुप्रसिद्ध भजनकार भजनरत्न श्रीमान श्रीधर मुणगेकर बजरंग गणपती बाप्पा भारत माता की प्रभू रामचंद्र की. कोरसचा आवाज थोडा मॉनिटरमध्ये द्या, आवाज कमी मॉनिटरमध्ये द्या.
Hello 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 hello.
धन्यवाद. खरोखरच रामनवमीपासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे, है ना?
Hello.
रामनवमीपासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आज मोक्षदा एकादशी आणि या पवित्र दिवशी आम्हाला या ठिकाणी डबलबारी भजन करण्याची सुसंधी तुम्ही आम्हाला दिलात. मनापासून तुमचे आभार मानावे तेवढेच थोडे आहेत, कारण या दोडा मार्गामध्ये इकडे या बाजूला माझी पहिल्यांदाच डबलबारी आहे आणि आमचे विनोदाचे बादशाह सन्माननीय संदीप पुजारे बुवा या ठिकाणी डबलबारी करून गेलेले आहेत. त्यांना या खेळपट्टीचा चांगला अनुभव आहे, म्हणजे कसे फटके मारावे, चोरट्या धावा कशा घ्याव्यात, सिक्सर कुठे मारावा, हा त्यांना या मैदानाचा अनुभव आलेला आहे. आणि मी आज प्रथमतः या संघामध्ये निवड माझी झालेली आहे. या बाजूला
हेल्मेट घाला.
अतिशय सुंदर मनोरंजन करण्याची ख्याती आमच्या संदीप पुजारे बुवामध्ये आहे. कारण काय, हे भजन निव्वळ मनोरंजनाचं साधन नाही, तर प्रबोधन आणखी अध्यात्म यांची सांगड घालून या भजनाची जुगलबंदी आपल्याला दोन्ही बुवांकडून पाहायला मिळेल. कारण हे भजन म्हटल्याच्या नंतर अक्षरं तीन आहेत, पण या तीन अक्षरामध्ये आपल्या आयुष्याचं पूर्ण सार समाविष्ट झालेलं आहे. भजन म्हटल्याच्या नंतर भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे त्याला भजन म्हणतात. आणि हे भजन सादर करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि ही हे भजन पूजन जे चालू आहे ती जर कोणाची पुण्याई असेल तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव घेता येणार नाही. बरोबर की नाही बुवा? कारण त्या राजाने एवढं आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. मंदिरावरचे कळस दिसतात, आज आपण सण साजरे करतोय, देवदेवता जी आहे आणि आपण मराठी म्हणून या महाराष्ट्रामध्ये जगतो, ताट मानेनं जगतो, ती कोणाची पुण्य आहे तर माझ्या छत्रपती शिवाजी राजांची पुण्याई आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकच सांगेन, तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद. आपण टाळ्यांचा जो प्रतिसाद दिलात तो प्रतिसाद एवढंच दर्शवतो की आपण मराठी म्हणून ताट मानेनं या महाराष्ट्रामध्ये जगतो आहोत. बरोबर की नाही? संदीप पुजारी बुवा, हास्याचा खळखळाट म्हटल्याच्या नंतर संदीप बुवा पुजारी यांकडे बघितलं जातं. आज संदीप पुजारी बुवा आज हे तुम्हाला भेटले म्हणजे अगोदर तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग त्यांना करून ठेवलात म्हणून, नाहीतर काल जी मॅच झाली मुंबई इंडियन्स आणि कोण होते दुसरे,
पंजाब.
हां, ती मॅच जी खेळली गेली ती याच मैदानावरती खेळली गेली. हे जे मैदान आहे हे सध्या IPL मध्ये व्यस्त आहे आणि आज ह्या ग्राउंडवरती त्यांनी मॅच न ठेवलेली असल्यामुळे हे मैदान आज या आयनोडा गावामध्ये आज या ठिकाणी बघायला मिळतंय. पण संदीप पुजारी बुवा खरोखर हसत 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 भजन रसिकांचं मनोरंजन करणारा अवलिया. कारण विनोद ज्या विद्यापीठातून शिकवले जातात त्या विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून जर कोणच्याकडे बघायचं असेल तर आमच्या संदीप पुजारी बुवा. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या पुजारी बुवासाठी करा, कारण ज्याचं चांगलं आहे ते चांगलं निश्चितच सांगण्याचा प्रयत्न जोईल बुवा करणार, जेवढं चांगलं आहे तेवढं चांगलं देण्याचा प्रयत्न करणार संदीप पुजारी बुवा. आमचे दोघांची जोडी आपण निवडलेली आहे आणि तेवढ्याच ताकदीने दोन्ही बुवा भजन करून दाखवणार. कारण मला इथे आल्याच्या नंतर समजलं की या ठिकाणी या आपल्या दोडामार्गामध्ये डबलबारी भजनाची जुगलबंदी कमी असते आणि दशावतार हा आपल्या ह्या कोकणाचा श्वास आहे आणि हा श्वास आपण सर्वजण घेत असतात. पुनश्च एकदा सर्व दशावतारी कलाकार पखवाजवादक यांच्यासाठी लाख लाख सलाम या ठिकाणी व्यक्त करतोय आणि या ठिकाणी भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. धन्यवाद. आ आ निसारे म प प म रे म रे प म रे नि रे सा नि सा रे म रे सा नि सा रे म रे सा नि सा रे म प म रे सा नि सा रे म प नि प म रे सा नि सा रे म प रे म प नि प नि सा प नि सा रे म रे म रे नि सा सा नि प म रे रे म प नि प म रे नि रे सा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा,
आले नाचत गौरी
येतच नाही आवाज, कोरसचा आवाज द्या.
वाजे मृदुंग टाळ वीणा, आले नाचत गौरी हरा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नाच नाच रे गजानना,
वाजे मृदुंग टाळ वीणा, आले नाचत गौरी हरा. वाजे मृदुंग टाळ वीणा, आले नाचत गौरी हरा.
हॅलो, मॉनिटर मध्ये द्या. भगवतवाल्यांचा आणि कोरसचा आवाज मॉनिटर मध्ये द्या.
Hello hello.
Hari जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय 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 राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. सारे मारे मारे म प म प म प नि प नि प नि सा नि सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा रे रे नि सा सा प नि नि म प प नि म प प म रे म प नि सा सा प म रे म प नि सा सा सा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि प नि म प प म प म म प रे म म रे म म रे म प नि सा सा रे म प नि सा सा प नि सा सा प नि सा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
सा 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 नि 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 प प प म म म रे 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 नि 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 प प प म म म रे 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 सा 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 रे म रे सा नि सा रे म प म प म प म रे सा रे म प नि प नि प प नि प म रे म प नि सा नि सा प नि सा रे सा प नि सा रे सा रे म रे म रे सा नि सा प नि सा सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम, सावळे राम कृष्ण हरी.
सावळे राम सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम सावळे राम कृष्ण हरी,
सावळे राम.
Hello hello hello.
सावळे राम.
Hello hello. Hello hello.
Savale Ram
Sawale Ram Krishna Hari, Sawale Ram Sawale Ram Krishna Hari.
Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari, Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari.
Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari, Govardhan Giridhari Murari, Govardhan Giridhari.
Kunj Vihari Kunj Vihari Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram, Jai Jai Ram, Jai Jai Ram Krishna Hari.
Kunj Vihari Kunj Vihari.
Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram, Hari Jai Jai Ram, Jai Jai Ram, Jai Jai Ram Krishna Hari.
रे म रे म रे म म प प म प नि प नि प नि सा नि सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा रे रे नि सा सा.
प नि नि प प प रे म प म म रे म प नि सा सा म म रे म प नि सा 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 नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि म प प म प प म प रे म म रे म म रे रे म प नि सा सा रे म प नि सा सा प नि सा सा प नि सा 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 नि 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 प प म म म म रे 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 नि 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 प प प म म म रे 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 सा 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 रे म रे सा नि सा रे म प म प म म प म रे सा रे म प नि प नि प नि प म रे म प नि सा नि सा प नि सा रे सा प नि सा रे सा रे म रे म रे सा नि सा प नि सा सा रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि रे म प नि सा रे म प नि सा रे म प रे म प नि सा रे म प नि सा रे म प नि सा सा नि सा सा नि सा प नि नि प नि नि प नि म प प म प प म प रे म म रे म म रे म प नि सा सा रे म प नि सा सा रे सा सा प नि सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम.
धन्यवाद.